आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाहीये. परफेक्शनसाठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट not 3 मिनिटं, साईड पार्टिंग 220 सेकंड्स, 5 मिनिटं, 6 मिनिटं, 4 मिनिटं, विचारूही नको. मग फ्रूटसाठी किती मिनिटे राहिली? 0.
नवीन फ्रूटगो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळं एका इझी स्क्वीझी पॅकमध्ये. आता मुलं फळं दाबून खातील. फ्रूटगो, दाबून खा.
सॉरी.
नमस्कार, Lok Liveच्या लोकसंवादमध्ये आपलं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत डॉक्टर रुपेश पाटील यांच्याशी. डॉक्टर रुपेश पाटील हे होमिओपॅथ आहेत आणि 10 एप्रिल आज सॅम्युअल हॅनिमन यांची जयंती आणि सॅम्युअल हॅनिमन यांची जयंती आपण होमिओपॅथी डे, जागतिक होमिओपॅथिक डे म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने आपण होमिओपॅथीची 2000 पासून सर्व्हिस देणारे, सेवा देणारे डॉक्टर रुपेश पाटील आज आपल्यामध्ये आहेत. त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे की होमिओपॅथी म्हणजे काय, होमिओपॅथीचा उपचार हा कोणावर केला जातो, कोणत्या आजारावर केला जातो, त्याचा जन्म कसा झाला, भारतात कधी आली होमिओपॅथी, हे सगळं आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ह्याच्यातले फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, हे सगळं आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. उपचार पद्धती कशी करायची हे देखील आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. मी साऱ्या दर्शकांच्या वतीने आपल्या या Lok Liveच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर रुपेश पाटील यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, आपण पाचोरा येथे आणि नंतर आता जळगावमध्ये होमिओपॅथीची प्रॅक्टिस, होमिओपॅथीची सेवा आपण देतात. 2000 पासून आपण होमिओपॅथीची सेवा देतात.
होय.
आज 10 एप्रिलला होमिओपॅथी डे म्हणून साजरा केला जातो आहे आणि हा होमिओपॅथी डे आपण सॅम्युअल हॅनिमन ज्यांनी या होमिओपॅथीचा जन्म घातला अशा या डॉक्टरांचा जन्मदिन, जयंती आणि त्यानिमित्ताने आपण सारे होमिओपॅथिक दिवस साजरा करतो. काय कशा या होमिओपॅथी डेच्या निमित्ताने होमिओपॅथीकडे तुम्ही कशा दृष्टीने बघतात, त्याचा जन्म कसा झाला, ही जयंती आपण त्यांच्या जन्मामुळे आपण करतो की कशामुळे करतो?
प्रथमतः मी सांगू इच्छितो की डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन असं पवित्र व्यक्तिमत्व होतं की ज्याने जगाच्या कल्याणासाठी होमिओपॅथिक शास्त्राचा उगम केला. सॅम्युअल हॅनिमन हे मूळ ॲलोपॅथीचे तज्ज्ञ होते, पण त्या शास्त्राच्या उपचार पद्धतीमुळे ते समाधानी नव्हते आणि म्हणून त्यांच्या संशोधक वृत्तीने होमिओपॅथीचा जन्म झाला. हॅनिमन हे क्युरेन्स मटेरिया मेडिका नावाचं एक पुस्तक वाचत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की सिंकोना बार्क नावाच्या औषधाने मलेरियासारखे लक्षणं प्रोड्यूस करण्याची ताकद त्या सिंकोना बार्क या औषधामध्ये आहे. म्हणून ते काही त्यांनी हेल्दी ह्युमन बिंग्सला दिलं आहे आणि त्या त्या निमित्ताने या शास्त्राचा उगम झाला. आता सॅम्युअल हॅनिमन यांचा या शास्त्राचा उगम करण्याचा उद्देशच मुळात हा होता की जगात ज्या गोष्टी ॲलोपॅथीने किंवा इतर वैद्यकशास्त्राने होत नाही त्या गोष्टींसाठी, त्या आजारांसाठी या शास्त्राच्या माध्यमातून त्या लोकांना फायदा व्हावा, हा त्यांचा उद्देश होता. आणि म्हणून त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण जागतिक होमिओपॅथिक डे साजरा करतो.
होमिओपॅथी असं म्हणतात की काट्याने काटा काढला जातो.
होमिओपॅथी काट्याने काटा काढला जातो म्हणजे समजा एखाद्या रुग्णामध्ये त्या प्रकारचे लक्षणं असले तर होमिओपॅथिक औषधांमध्ये त्या प्रकारचे लक्षणं प्रोड्यूस करण्याची ताकद असते, म्हणून मग त्या प्रकारच्या लक्षणं प्रोड्यूस करू शकणाऱ्या औषधाच्या माध्यमातून तो मूळचा जो आजार आहे तो निघून जातो. म्हणून त्याला काट्याने काट.
जसं म्हणतं की लोहा लोहा को काटता है, तशी चिकित्सा पद्धती आहे, त्याला समसम चिकित्सा पद्धती असं म्हटलं जातं.
हां, तशीच चिकित्सा पद्धती आहे. सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर म्हणजे एखादी आजारी माणसामध्ये तीन प्रकारचे लक्षणं आहे, तर होमिओपॅथिक औषध तसंच लक्षण एखाद्या निरोगी माणसामध्ये प्रोड्यूस करण्याची ताकद ठेवते आणि मग ते आजारी माणसात जेव्हा दिलं जातं तेव्हा तो आजार त्याच्यातून निघून जातो.
अशी कोणती घटना घडली असेल की त्यामुळे होमिओपॅथी जन्माला आली?
मॉडर्न शास्त्र जे होतं त्या काळातलं, तर त्या शास्त्राच्या काही पद्धतींबद्दल ते समाधानी नव्हते. म्हणजे जसं एखाद्याला गँग्रीन झाला तर त्याचा पाय कापून टाकणे, अशा पद्धतींबद्दल ते समाधानी नव्हते, म्हणून त्यांनी होमिओपॅथीचा जन्म झाला.
तिला आत्मसात आपण कधी केली आणि कशा पद्धतीने आपण तिला आत्मसात?
साधारणतः एक 1890च्या जवळपास महाराजा रणजित सिंग नावाचे जे राजे होते पंजाबचे, त्यांना व्होकल कॉर्ड पॅरालिसिस झाला होता आणि डॉक्टर जॉन हॅम्बर्ग नावाच्या वैद्यकीय तज्ज्ञाने त्यांना होमिओपॅथी दिली आणि त्यांचा व्होकल कॉर्ड पॅरालिसिस दुरुस्त झाला. ही घटना देशाच्या दृष्टीने होमिओपॅथीचं इंट्रोडक्शन करण्यासाठी सफिशियंट होती भारतात.
हां.
होमिओपॅथीचा जनक नागपूर भागातून भाऊजी दप्तरींनी महाराष्ट्रात होमिओपॅथी सगळ्यात आधी आणली. भाऊजी दप्तरी नावाचे डॉक्टर होते, त्यांनी नागपुरात होमिओपॅथीचं इंट्रोडक्शन केलं.
होमिओपॅथीची जी औषधी आहेत, जी आम्ही जनरली बघतो, अशी बारीक बारीक गोळ्या तुम्ही देत असतात. आपण ज्यावेळेला आयुर्वेदामध्ये जातो त्यावेळेला पुड्या बांधून दिल्या जातात किंवा काढे दिले जातात. आपण ॲलोपॅथी जर विचार केला तर ती कॅप्सूल असतील, गोळ्या असतील, लिक्विड पण असेल. पण आपण देताना एकाच प्रकारच्या अशा गोळ्या देत असतात, लहान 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 साखरेसारख्या गोळ्या असतात. हा असा फरक का, आणि याच्यातून असा कोणत्या पद्धतीचा परिणाम ह्या माणसाच्या शरीरावरती किंवा त्याला आजारावरती कशा पद्धतीने होत असतो?
मुळातच होमिओपॅथिक शास्त्र हे शरीराच्या अभ्यासासोबत मनाचा अभ्यास करण्यावर विश्वास ठेवतं. होमिओपॅथिक औषध देत असताना मनाचा अभ्यास आपण ज्या पद्धतीने करतो त्यामध्ये लक्षात आलं आहे की एका हेल्दी ह्युमन बिंगला, म्हणजे एखादी निरोगी मनुष्य किंवा एखादी आजारी मनुष्य आहे, त्याला एकच मन असतं. तर त्याच्या एकच मन असल्यामुळे एकच मनासाठी जे सुटेबल औषध आहे ते देणे हे होमिओपॅथीची पहिली प्रिऑरिटी आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे औषध जे आपण बनवून देतो गोळ्या, त्याच्यात ते एक मेडिसिन सिलेक्ट केलेलं असतं आणि त्या पद्धतीने होमिओपॅथी काम करत असते. आणि homeopath always treats the patient not the disease. म्हणजे होमिओपॅथिक डॉक्टर हा एखाद्या व्यक्तीकडे रुग्ण म्हणून बघत असतो, त्याच्या नुसत्या आजारांना बघत नाही, तर त्याचा व्यक्तिमत्वाचा पण तो अभ्यास करत असतो.
अच्छा. नाही तर जनरली डोकं दुखलं की एक विशिष्ट गोळी असते, ती सगळ्यांना एक सारखी लागून जाते,
असं होमिओपॅथीत होत नाही, कारण चार टाईपचे डोकंदुखी असणारे पेशंट असले तर चौघांना वेगवेगळं औषध लागतं, कारण होमिओपॅथी इंडिव्हिज्युअलायझेशनच्या कन्सेप्टवर बेस आहे. म्हणजे चार प्रकारच्या पेशंटमध्ये चौघांचं डोकं दुखतं आहे, पण चौघांची मनस्थिती वेगवेगळी असू शकते. एखादी
त्याच्यामधले कंटेंट वेगळे असतात.
म्हणजे त्याचं मनस्थिती वेगळी असते ना, चौघांचं डोकं दुखतं आहे, पण एखादी डोकं दुखताना झोपणं पसंत करतो, एखादी काम करणं पसंत करतो, एखादी चिडचिड करतो, एखादी काहीच बोलत नाही, एखादी रडतो. त्याच्यामुळे प्रत्येकाचं औषध देताना त्याच्या मनाचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
ह्या मनाचा अभ्यास करत असताना आम्ही हे बघितलेलं आहे की आपण पेशंटवरती असा प्रश्नांचा भडीमार करतात, त्याच्या जन्मापासून तर आता सगळं सगळं त्याला त्याची पूर्ण कुंडली आपण काढून टाकतात.
आजकाल कुणाकडेच वेळ नाही आणि त्याच्या मनात जे साचलेलं असतं ते निघणं फार गरजेचं असतं. कारण मन चंगा तो कटोरी में गंगा असं कबीर म्हणायचे.
क्या बात. अच्छा.
तर मन चांगलं होण्यासाठी त्याची केस टेकिंग, त्याचं त्याला समजून घेणं हे आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं मनापेक्षा जास्त महत्त्वाचं काहीच नाही शरीरामध्ये. आणि तुमचं will power जेव्हा छान असते, तुमचं मन जेव्हा छान असतं, तेव्हा तुम्ही लवकर बरे होता.
होमिओपॅथी समुपदेशावरती अवलंबून आहे.
होमिओपॅथी समुपदेशनावर अवलंबून नाही आहे, पण होमिओपॅथीमध्ये कळत नकळत समुपदेशन होऊन जातं. म्हणजे ते प्रत्येक होमिओपॅथ हा एक चांगला काउन्सिलर आहे.
त्याच्याशी चर्चा करू.
म्हणजे त्याला स्पेशल काही काउन्सिलिंग वेगळं काही जायचं काम नाही. पेशंट जेव्हा आमच्या केबिनमध्ये येतो तर बिगिनिंग टू एंड याच्यात त्याची काउन्सिलिंग इनडायरेक्टली होऊनच जाते.
होमिओमध्ये असं की विशिष्ट आजारच बरे होतात की कोणत्याही आजारावरती तिथे उपचार आहेत, कसे परिस्थिती?
होमिओपॅथीमध्ये सगळेच आजार बरे होतात, पण होमिओपॅथीला काही मर्यादा आहेत.
अच्छा.
आणि हे मी नाही सांगत आहे, डॉक्टर हॅनिमन सांगून गेले. जसं आता आजकाल कार्डियाक डिसिजेस आहेत, इमिजिएट काही कार्डियाक इमर्जन्सी असेल तर प्रत्येक होमिओपॅथने त्याला मर्यादा आहेत हे समजून घेतलं पाहिजे. आणि अशा आजारांमध्ये आम्ही कधी कार्डिओलॉजिस्टकडे जाणं आवश्यक समजतो. किंबहुना
कोणकोणत्या आजारावरती विशेषत्व करून आपल्याला असं म्हणते की काही जुने आजार असतात, कारण जुनी सर्दी आहे, कोणाचं डोकं दुखण्याचा विषय खूप जुना असतो, तो आपल्याकडे समूळ नष्ट होतो, किंवा काय असं आपल्याला सांगतील की हे विशिष्ट आजार असं म्हटलं ना हे 100% इथे मुळासकट नष्ट होणार.
मी असं म्हणतो की सगळ्या टाईपचे जुने आजार होमिओपॅथीने मुळासकट नष्ट होतात आणि काही ॲक्यूट आजारांमध्ये ती नक्कीच छान काम करते.
परंतु मर्यादा आणि स्कोप अँड लिमिटेशन प्रत्येक होमिओपॅथने लक्षात ठेवलं पाहिजे, तसंच ते ॲलोपॅथने पण लक्षात ठेवलं पाहिजे, आयुर्वेदावाल्याने पण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण कसं आहे की एखादी आजार ॲलोपॅथीकडे दुरुस्त होत नसेल तर तेवढी खिलाडू वृत्ती आजकाल सगळ्याच ॲलोपॅथीचे डॉक्टर्स दाखवतात आणि ते होमिओपॅथकडे रेफरही करतात.
आयुर्वेदामध्ये ज्यावेळेला आपण औषधी घेतो त्यावेळेला भरपूर पथ्याची लिस्ट असते. हे खाऊ नका, ते खा, ते खाताना अशा पद्धतीने खा. ॲलोपॅथीच्या औषधी घेताना सुद्धा काही प्रमाणात पथ्य आपल्याला मिळत दिसत असतात. होमिओपॅथीमध्ये पण असंच काहीतरी खाऊ नका आणि हे करा आणि ते करा असं काही आहे की कशा पद्धतीचं आहे?
होमिओपॅथीमध्ये त्याच्या आधी मी असं सांगू इच्छितो की त्या त्या शास्त्राची जी जी पथ्ये असतात ना ती रुग्णाच्या हिताची असतात. म्हणजे ॲलोपॅथिक डॉक्टरची पथ्ये पण रुग्णाच्या हिताची असतात, आयुर्वेदिकचे पथ्ये पण रुग्णाच्या हिताचीच असतात आणि ती पाळायलाच पाहिजेत या मताचा मी आहे.
अच्छा. हां, हां.
पण होमिओपॅथीमध्ये पथ्ये का कमी आहेत? कारण होमिओपॅथीचं तत्वच हे आहे मुळात की मनाचा अभ्यास. त्याच्यामुळे बाकी असे काही विशेष पथ्य नाही आहेत. फक्त कॉफी, कच्चा कांदा, तंबाखू किंवा तोंडात उग्र वास असणारे पदार्थ खाऊ नयेत एवढंच होमिओपॅथीचं पथ्य आहे.
अच्छा, म्हणजे उग्र वास नसलेली कोणतीही पदार्थ आपण खायला नको, म्हणजे ते कोणते?
नाही, उग्र वास असलेले पदार्थ खाता कामा नये, कारण त्याच्याने मग औषध घेताना त्याच्यात तोंडात वास असू शकतो, मग त्या औषधांच्या इफेक्टवरती त्याचा इफेक्ट पडू शकतो.
मग ती म्हणजे फक्त औषध सुरू असतानाच की औषध घेतल्यानंतर की म्हणजे कशा पद्धतीने त्याला पथ्याला?
औषध सुरू असतानाच्या काळात
ह्या होमिओपॅथी औषधी घेण्याचे दुष्परिणाम काही दिसतात?
होमिओपॅथिक औषधी घेण्याचे दुष्परिणाम काहीच नाही आहेत, कारण होमिओपॅथी ही नॅनोटेक काहीच नाही.
साईड इफेक्ट ज्याला आपण म्हणतो की आपण एखादी ज्यावेळेला पेन किलर घेत असतो त्यावेळेला किडनीवर त्याचा परिणाम होतो, हे आपण जनरली सगळ्यांना माहिती आहे. तसं होमिओपॅथीचं कोणतं औषध आहे?
होमिओपॅथीमध्ये असं कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. त्याचं कारण असं आहे की मुळातच होमिओपॅथ, कोणताही होमिओपॅथ जेव्हा औषध निवडतो ते होमिओपॅथीचं एक प्रिन्सिपल आहे की लॉ ऑफ मिनिमम, म्हणजे औषधाची मात्रा अतिशय कमी प्रमाणात असते. मग तुमचा पुढचा प्रश्न असा असू शकेल की औषधाची मात्रा कमी प्रमाणात असते तर ॲक्शन कशी होते? कारण होमिओपॅथिक मेडिसिन ह्या पोटेंटाईज झालेल्या असतात, म्हणजे त्यांना डायनॅमिक पोटेंटायझेशनचा एक कन्सेप्ट आहे आमचा की ती जेव्हा मनावर काम करतात तेव्हा ती सगळ्या शरीरावर छानपणे काम करतात. म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की medicine should be not in quantity, it should be in quality.
अच्छा, ही क्वालिटी आणि क्वांटिटी याचं सूत्र देत असताना वर्षानुवर्ष आपली औषधं घ्यावीच लागतात.
असं काही नाही, चुकीचं परसेप्शन असू शकतं. कारण तुमचा आजार जर 30 वर्ष जुना सोरायसिस असेल तर तो जाण्यासाठी काही वर्ष तर नक्कीच लागतील.
अच्छा, अच्छा.
का? कारण तो 30 वर्ष जुना आहे. पण तुमची 2 तासापूर्वीची सर्दी असेल तर ती 2-4 तासात ती पण निघून जाईल.
हां.
कारण होमिओपॅथी ही फास्ट काम करणारी पॅथी आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कसं मी तुम्हाला सांगतो, जेव्हा हार्ट अटॅक येतो तेव्हा डिपिनची गोळी आपण जिभेखाली सोडतो, त्याला सबलिंग्युअल वे म्हणतो आपण.
अच्छा, बरोबर.
होमिओपॅथिक औषध सबलिंग्युअल वेने देतो आपण आणि त्याच्यामुळे ती फास्ट ॲक्ट होतं. म्हणजे इव्हन ती पोटात जाण्याची पण गरज नसते, जिभेवर टाकल्या टाकल्या त्याची ॲक्शन होत असते.
जसे तुम्ही सांगितले की याचा दुष्परिणाम काही नाही, फायदे तुम्हाला काय सांगता येतील?
सगळेच फायदे आहे, कारण होमिओपॅथी फायदा नाही असं, होमिओपॅथीमध्ये सगळ्यात अधिक फायदे कसे आहेत, होमिओपॅथिक मेडिसिन या कमी मात्रेत जातात. होमिओपॅथिक मेडिसिन या सर्व आजारांवर काम करतात. म्हणजे एखाद्या पेशंटमध्ये सोरायसिस असेल, एखाद्याला बीपीचा त्रास असेल, एखाद्याला सोरायसिस असेल, बीपीचा त्रास असेल किंवा डोकं दुखत असेल, त्या तिघांसाठी एकच औषध असेल, कारण त्या तिघं आजार असलेल्या व्यक्तीचं मन एकच आहे.
अच्छा,
म्हणून वेगवेगळे औषध न घेता एकाच मेडिसिनमध्ये सगळं काम होतं,
एकाच मेडिसिनमध्ये आपण ते त्याच्यासाठी प्रत्येक आजारासाठी वेगवेगळे औषध घेण्याची गरज नाही तुमच्या.
सगळे आजार बेटर होतात ना. गरज नाही, किंबहुना वेगवेगळ्या तज्ज्ञ पण शोधायची गरज नाही. होमिओपॅथिक डॉक्टर हा जेव्हा एखाद्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करतो तो सगळ्याच आजारांचा तज्ज्ञ असतो. परत पण मी काय रिपीट करतोय की होमिओपॅथिक डॉक्टरला त्याच्या मर्यादा माहीत असायला हव्या, स्कोप अँड लिमिटेशन तर माहीत असायला हवं.
अच्छा. डॉक्टर साहेब, ज्यावेळेला पेशंट हा आपल्याकडे येत असतो त्याला त्याची पहिल्यापासून आपण सगळी हिस्ट्री घेत असतात, ती तुमच्याकडे तुम्ही नोंद करून ठेवलेली असते की प्रत्येक वेळा आला की पुन्हा परत त्याला ती कसं असतं?
नाही नाही, एखादा पेशंट 5 वर्षापूर्वी आला आणि तो 5 वर्षानंतर आज येतोय, तर 5 वर्षापूर्वीची त्याची मनाची स्थिती वेगळी असेल. परत थोडंसं आपण त्याची रिकेस टेकिंग करून त्याचं पुढच्या पद्धतीने औषध देऊ शकतो. नाही, उलट होमिओपॅथिक औषधं ही सर्वात तुलनेने स्वस्त औषधं आहेत इतर औषधशास्त्रांच्या मर्यादेच्या प्रमाणात.
अच्छा, म्हणजे त्याच्यात असं म्हटलं जातं की होमिओपॅथी म्हणजे औषधोपचार खूप महागडा आहे, तसं नाही.
मी असं सांगू इच्छितो की सगळी औषधशास्त्र कम्पॅरेटिव्हली त्या त्या पद्धतीने त्यांच्या किमती आहेत, पण हे सगळं ठरतं तुम्ही कोणत्या डॉक्टरकडे जाता त्याच्या स्वभावावरती. शेवटी ते तो ठरवतो की किती चार्ज करायचे, तो त्याची वैयक्तिक फी असते ना, आणि ते काही चुकीचं नसतं.
अच्छा. हां. अच्छा.
पण होमिओपॅथिक औषधं कम्पॅरेटिव्हली इतर औषधशास्त्रांच्यापेक्षा नक्कीच स्वस्त आहे.
आपल्याकडचं होमिओपॅथीचे ट्रीटमेंट घेत असताना जो कोणता आजार त्याला पहिल्यापासून जडलेला असेल तो आजार बरं होण्याच्या ऐवजी पहिल्यांदा तो खूप वाढतो आणि नंतर तो हळूहळू करत कमी होतो, असं.
हे कसं चुके हे हा पण एक मोठा गैरसमज आहे होमिओपॅथीच्या बाबतीतचा. होमिओपॅथीने जर आधी आजार वाढवला असता तर आज 2000मध्ये मी जेव्हा होमिओपॅथी चालू केली तेव्हा जळगाव जिल्ह्यामध्ये मोजून 10 होमिओपॅथ होते.
हं.
आज जळगाव जिल्ह्यामध्ये 400 होमिओपॅथ आहे.
हं.
जर का आधी आजार वाढला असता तर आधी आजार वाढल्यानंतर तिची लोकप्रियता लोकांमध्ये वाढली असती का?
हं.
एखाद्याला ताप आहे आणि त्याचा ताप आधी वाढला आणि नंतर कमी झाला तर तिची लोकप्रियता लोकांमध्ये नक्कीच वाढली नसते.
हं.
किंबहुना आज होमिओपॅथीचं कन्झम्पशन जिल्ह्यात, राज्यात आणि देशात इतकं वाढलं आहे की होमिओपॅथीचा जगामध्ये सगळ्यात मोठा कन्झम्पशन असलेला देश भारत आहे.
अच्छा.
याची लोकप्रियता का झाली आहे? कारण ते लोकांना इझी वाटतं आहे, हँडी वाटतं आहे आणि सोपं वाटतं आहे आणि किफायतशीर वाटतं आहे. म्हणून आजार वाढत नसतो, पण काही आजारांमध्ये जेव्हा आपण काही दुसऱ्या वैद्यकशास्त्राची औषधं बंद करतो तर तितका काळ तो थोडासा तुम्हाला वाढल्यासारखा वाटतो, पण तो ते वाढणार नसतं, तर त्या औषधांचं विड्रॉलमुळे ते वाढल्यासारखं.
प्रसार खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, परंतु याची अजूनही जनजागृतीची आवश्यकता तुम्हाला वाटत नाही?
शासकीय पातळीवर याच्यासाठी खूप जनजागृतीची आवश्यकता आहे. तसं महाराष्ट्र शासनाच्या सरकारी दवाखान्यांमध्ये आता होमिओपॅथीचा एक तज्ज्ञ उपलब्ध आहे, पण राजमान्यता जी असते ना ती मिळण्यासाठी अजून प्रयत्न करणं आवश्यक आहे. पण सुयोगाने आपल्याकडे डॉक्टर आदरणीय श्री गिरीश भाऊ महाजन जे आहेत यांच्या ते जेव्हापासून वैद्यकीय मंत्री होते आहेत तेव्हापासून बऱ्यापैकी होमिओपॅथीसाठी खूप चांगला सपोर्ट आहे आणि त्यांनी बऱ्यापैकी काही गोष्टी शासनाच्या पातळीवर चांगल्या करण्याचा प्रयत्न केला आहे.
तुमच्याकडे आलेल्या पेशंटला तुम्ही दुरुस्त केलं आहे असं एखादं चांगलं उदाहरण सांगा ना, की तो इतका जडलेला जखड होता, परंतु तो होमिओपॅथीची औषधी घेतली आणि काही काळातच तो दुरुस्त झाला.
असे अनेक हजारो उदाहरणं माझ्याकडे आहे. एक भाग्यश्री नावाची माझ्याकडे एक मुलगी होती, ती एक सात वर्षापासून तिला सोरायसिस होता. ती माझ्याकडे आली आणि पूर्णतः बरी झाली. तिचे माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग्स आहेत आधीचे नंतरचे. असे हजारो पेशंट आहेत. संधिवाताचे खूप सारे पेशंट आहेत, स्किन डिसिजेसचे आहेत, रिनल स्टोनचे पेशंट आहेत. रिनल स्टोन्स किती लोकांचे असे आहेत की ज्यांनी आधी एक दोनदा ऑपरेशन केले पण परत रिनल स्टोन्स होत होते, होमिओपॅथीने ते पूर्णतः केले.
होमिओपॅथीचे जनक सॅम्युअल हनीमन यांची जयंती या निमित्ताने दर्शकांना तुम्ही काय संदेश द्याल?
मला असं वाटतं की भारतासारख्या विकसनशील देशामध्ये अनेक लोकांच्याकडे आर्थिक अडचणी असतात, अनेकांना आजारपणामुळे ते दुःखी होऊन जातात. कुटुंबात एखादी जुना रुग्ण असला, आजारी रुग्ण असला तर त्या एकाच्या आजारपणामुळे सगळं कुटुंब दुःखी होतं. अशा लोकांनी होमिओपॅथिक स्वतःचे जुने आजार होमिओपॅथीच्या माध्यमातून मिटून घ्यावे, कमी पैशात आणि चांगल्या किफायतशीर पद्धतीने आणि कुठल्याही साईड इफेक्ट न होता होमिओपॅथीने जर आजार मिटला तर तुमच्या आणि पर्यायाने सगळ्या लोकांच्या आयुष्यात आनंद येईल असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं.
2000 पासून होमिओपॅथिकची सर्व्हिस देतात, सेवा करत आहात आणि तेव्हापासून आपण सुरुवातीला पाचोरा, आता जळगाव, आता दोन्ही ठिकाणी, जळगावहून तुम्ही पाचोराला जाऊन कशा पद्धतीची आपली प्रॅक्टिस रोजची असते, कुठे आणि कशा पद्धतीने देत असतात, जरा सविस्तर सांगा.
नाही, पाचोऱ्यामध्ये तर मी 2000पासून होमिओपॅथी करतो आहे आणि त्या तिकडे माझ्याकडे खूप दूरवरचे रुग्ण येत असतात. ग्रामीण भागात होमिओपॅथीचा प्रसार करण्याचं काम आपण गुरुकृपा मल्टी स्पेशालिटी होमिओपॅथी क्लिनिकच्या माध्यमातून केलं आहे आणि इकडे आपण फक्त संडेला आशीर्वाद हॉस्पिटलला असतो.
पाचोऱ्याला साधारण टायमिंग कसा असतो आपला?
Morning 10 AM to 8 AM असं, 8 PM रात्री 8.
अच्छा, सकाळी 10 ते 8, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आपण पाचोऱ्याला असतात आणि दर रविवारी जळगावला असतात.
हो, जळगाव असतं. हनुमान जयंतीच्या निमित्ताने Lok Liveने निमित्ताने चर्चा घडवून आणली त्याच्याबद्दल मी Lok Liveचा आभार मानतो आणि या माध्यमातून होमिओपॅथीबद्दलचा एक चांगला संदेश आपण जनसामान्यात पोहोचू शकलो याबद्दल श्री राजेशजी यावलकर यांचाही आभार मानतो.
खूप खूप छान, अतिशय धन्यवाद. एक सॅम्युअल हॅनिमन यांच्या जयंतीनिमित्ताने होमिओपॅथी डे सर्व होमिओपॅथिक डॉक्टर्स जेवढे आहेत ते 10 एप्रिल आज हा दिवस त्यांच्या नावाने साजरा करतात आहेत. त्यांनी अतिशय चांगली प्रकारची माहिती दिली की ही औषधोपचार हा स्वस्त आहे, हा महागडा नाही आणि मुळासकट संपुष्टात आणणारा अशी ही होमिओपॅथिक औषधी आहेत आणि तिचा सर्वसामान्य प्रत्येकानेच त्याचा उपयोग घेतला पाहिजे, उपयोग केला पाहिजे. हे देखील त्यांचं एक चांगल्या प्रकारचं एक आवाहन आपल्या सगळ्यांना आहे. मी त्यांच्या सर्व डॉक्टर्सना आणि विशेषत्वे करून डॉक्टर रुपेश पाटील यांना देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आपल्याशी त्यांनी आज इथे येऊन वेळ दिला त्यासाठी त्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपण पाहत आहात Lok Live तुमच्या मनातलं. नमस्कार.
आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाहीये. परफेक्शनसाठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट not 3 मिनिटं, साईड पार्टिंग 220 सेकंड्स, 5 मिनिटं, 6 मिनिटं, 4 मिनिटं, विचारूही नको. मग फ्रूटसाठी किती मिनिटे राहिली? 0.
नवीन फ्रूटगो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळं एका इझी स्क्वीझी पॅकमध्ये. आता मुलं फळं दाबून खातील. फ्रूटगो, दाबून खा.
सॉरी.